Diploma engineering ला फर्स्ट इयरचा Maths two हा विषय राहिलेले जे काही माझे विद्यार्थी मित्र आहेत, खास तुमच्यासाठी. एक लक्षात घ्या, काय आहे, Maths two राहण्याचं कारण मॅथ्स वनमध्ये. मॅथ्स वनमधला लॉगॅरिथम दोन मार्काला असल्यामुळे तुम्ही ऑप्शनला ठेवला, डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले पाठ केले नाहीत, ट्रिग्नोमेट्रिक कळालेली नाहीये, मग Maths two राहणारच. काय कराल बरं, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट शिकून मग Maths two शिकला पाहिजे. अहो सर, पण आम्हाला कोण शिकवणार आता? Dhane Mastar. Dhane Mastar तुम्हाला प्रत्येक कॉन्सेप्ट ही मॅथमॅटिक्स टूची मॅथमॅटिक्स वनपासून कशी रिलेट झाली हे शिकवणार. आणि माहिती आहे, छोट्या व्हिडिओमध्ये म्हणजे दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही डेरिव्हेटिव्हची बेसिक कॉन्सेप्ट शिकाल, त्याचे रूल्स शिकाल आणि त्याचं इंटिग्रेशनमध्ये कसा वापर करायचा किंवा इंटिग्रेशन म्हणजे एक्झॅक्टली काय हे रिलेट करून कुठला टॉपिक कुठे कसा वापरला जाईल हे सगळं शिकवलं जातं Dhane Mastar online अकॅडमीमध्ये, तेही छोट्या छोट्या दहा मिनिटांच्या व्हिडिओमध्ये. काय करणार आहे मग तुम्ही? Dhane Mastar ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरून मॅथमॅटिक्स टू या सब्जेक्टसाठी कोर्स जॉईन करा.